नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. गावाकडील पद्धतीची चमचमीत झणझणीत गरमागरम अशी ही आपण तुरईचीच म्हणजे दोडक्याची छान अशी आमटी करणार आणि त्याच्यासोबत dodakyachichutney सुद्धा बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही छान अशी गावाकडील पद्धतीची तुरईचीच म्हणजे dodakyachiamti आणि त्याच्यासोबत ही dodakyachichutney शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच तुम्हाला आज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging होती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 30 नोव्हेंबर 2024 शनिवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमधील गावाकडील पद्धतीची तुरईचीच म्हणजे dodakyachiamti आणि त्याच्यासोबत dodakyachichutney. चला रेसिपीला सुरुवात करूया. लसूण आहे ना हा आपण थोडासा असा गरम करून घेणार आहोत, थोडासा असा स्मोकी हे करून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित असा हा भाजला जाईल. आता इथे पहा आपण तुरई घेतली म्हणजे दोडका घेतलेला आहे हिरवेगार. ह्याला तुरई सुद्धा म्हणतात आणि दोडका सुद्धा म्हणतात पहा. आता ह्या दोडक्याला आहे ना असं सोलून घ्यायचं आहे प्रथमतः. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला.
दोडक्याचे साल असे पिलअप करून दोडक्याची देठ आहेत दोन्ही साईडची ते काढून घ्यायचे आहेत.
दोडक्याचे साल असे आपण भाग कट करून इथे असे दोडक्याचे साल आपण काढून घेतले जवळजवळ.
तुरई म्हणजेच दोडका अशा पद्धतीने आपण पिलअप केल्याच्या नंतर दोडक्याची साले काढल्याच्या नंतर स्वच्छ धुवून घेतली, एका साईडला ठेवून दिली.
आता हा आपल्याला कट करायचा
आता इथे आपण दोडका म्हणजेच तुरई चिरून घेत आहोत. इथे बारीक बारीक तुकडे करायचे आणि हे पाण्यामध्ये तुरईचे म्हणजे दोडक्याचे घालून ठेवायचे आहेत. पहा इथे आपण 3 तुरई म्हणजे 3 दोडके घेतलेले आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले.
आणि एक वाटणाला आहे ना स्मोकी फ्लेवर येतो पहा.
आता हा गॅसवर भाजलेला छान असा लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आहे.
इथे दोडक्याचे साल घेतलेले आहेत आपण सोलून, कोथिंबीर, तसेच इथे हिरवी मिरची आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक. इथे आपण पहा अशा पद्धतीने दोडका हा छान असा साले काढून चिरून घेतलेला आहे.
आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं.
प्रथमतः कोथिंबीर,
मिक्सरच्या भांड्यामध्ये ही निवडून धुवून चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर, तसेच ह्या हिरव्यागार छान अशा सोललेल्या दोडक्याच्या साली, मिरच्या आणि अद्रक, लसूण आणि आपला तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला घ्यायचा आहे 1 टेबलस्पून.
दोडक्याची सालं, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण,
असं सर्व एकत्रित असं थोडंसं पाणी घालून ह्या दोडक्याची चटणी बनवून घ्यायची आहे.
तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला 1 चमचा पण मिक्सरला फिरवून घेऊ.
मी इथे सजेस्ट करेल, जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल तर ही dodakyachichutney आहे ना वरवंटा पाट्यावरती वाटा.
त्याच्यावरती अगदी टेस्ट खूप भारी लागते. पहा, अर्थात आता आपल्याकडे मिक्सर आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही चटणी छान अशी बारीक करून घेतलेली आहे.
हे वाटण तयार आहे. पहा,
आता एकीकडे गॅस सुरू करून गॅसवरती कढई पण तापत ठेवलेली आहे. गॅसची flame low to medium heat केली.
शेंगदाण्याचं तेल इथे एक पळीभर घेतलेलं आहे.
आता कढई तापल्यावरती यामध्ये एक पळीभर असं तेल घातलेलं आहे. तेल पण छान असं तापलेलं आहे आपलं. आता यामध्ये फोडणीला आपण जिरं घातलेलं आहे. तसेच ही जी मिक्सरला फिरवलेली दोडक्याची चटणी आहे ना ती या तेलाच्या फोडणीत घालायची आहे आणि चांगली अशी छान थोडीशी एक 5 मिनटं परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही दोडक्याची चटणी तुम्ही नुसती जरी करून ठेवली आणि कोणत्याही रेसिपीसाठी किंवा नुसती चटणी चपातीसोबत जरी खाल्ली ना तरी उत्कृष्ट लागते. तर
हळद घालायची याच्यामध्ये. तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला 1 चमचा घालायचा आहे. तृप्तीस किचनचा अर्धा चमचा हा जिजाऊ गरम महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला.
हळद, तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला तसेच तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घातल्याच्या नंतर ही एक दोडक्याची चटणी चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची.
हिंग घालायची, हिंग थोडी जास्त घातलेली आहे
नंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा टेबलस्पून ह्याच्यामध्ये हिंग घालायची आहे आणि पुन्हा ही दोडक्याची चटणी परतून घ्यायची.
आपण.
आता ह्याच्यामध्ये चवीसाठी आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आता आणि पुन्हा ही दोडक्याची चटणी परतून घ्यायची आहे.
चमच्याभर मीठ.
टोटल अशी ही दोडक्याची चटणी 7 ते 8 मिनिटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही दोडक्याची चटणी बनवली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने इसळून घ्यायचं आणि हे गरम पाणी ह्या चटणीमध्ये घालून पुन्हा ही चटणी एक 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
गरम पाणी मी ह्याच्यामध्ये घालते हे मिक्सरच्या भांड्यात.
ही दोडक्याची चटणी आपण ज्या पद्धतीने बनवलेली आहे ना, ही दोडक्याची चटणी तुम्ही सँडविचसाठी सुद्धा वापरू शकता.
आता
म्हणजे सँडविच करताना सँडविचला लावून सुद्धा तुम्ही दोडक्याची चटणी खाऊ शकता.
प्लेटमध्ये काढते मी थोडीशी याच्यातली, कारण ही चटणी म्हणून सुद्धा बऱ्याचशा रेसिपीजला आपल्याला लागणार.
चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा तुम्ही ही दोडक्याची चटणी खाऊ शकता की एवन तुम्ही रेसिपीजमध्ये सुद्धा ही दोडक्याची चटणी वापरू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही दोडक्याची चटणी चांगली अशी तेलामध्ये परतून घेतली.
कांदा घालायचा,
नंतर तेलामध्ये ही दोडक्याची चटणी परतून घेतल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये आपण ती काढली, कारण आपण ही दोडक्याची चटणी संपूर्ण अशी या भाजीसाठी नाही वापरणार. त्याच्यातली थोडीशी आपण साईडला काढलेली आहे आणि थोडीशी अशी भाजीसाठी आपण ही दोडक्याची चटणी वापरणार आहोत.
टॅमॅटो पण घालायचा.
तर तुम्ही पाहिलं असेल की आपण दोडक्याची चटणी या कढईमध्येच थोडीशी ठेवलेली आहे. पहा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा, एक टोमॅटो घालायचा आणि चांगला असं परतून घ्यायचं आहे. पुन्हा वरतून थोडंसं एक पळीभर तेल सोडायचं आहे, कारण आपण जी पळीभर तेल घातलं होतं आधी ते पळीभर तेल आपण दोडक्याच्या चटणीसाठी घातलं होतं. आता हे जे आपण पळीभर तेल घातलं ना, हे तेल आपण भाजीसाठी घालत आहोत. पहा, पळीभर तेल घातल्याच्या नंतर हे कांदा आणि टोमॅटो ह्या दोडक्याच्या चटणीमध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे एक 4 ते 5 मिनिटं.
हिरव्या मुगाचं पीठ आहे, हे
नंतर ह्याच्यामध्ये अख्ख्या हिरव्या मुगाचे जे पीठ आहे ते अख्ख्या हिरव्या मुगाचं पीठ आपण 5 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे.
घरी केलेलं आहे, जाडसर दळून.
हे अख्खे हिरव्या मुगाचं पीठ आहे ना, मी घरच्या घरीच बनवलेलं आहे. ते पीठ आपण इथे 5 टेबलस्पून घालून चांगलं छान असं हे तेलामध्ये परतून घेतलेली आहे. पहा ही मसाला ग्रेव्ही ही इतकी उत्कृष्ट अशी ही आमटी होते ना, खूपच सुंदर होते. पहा ह्याच्यामध्ये आपण जी दोडक्याची चटणी घातलेली आहे छान अशी मिरचीची, तसेच ह्याच्यामध्ये आपण हे अख्ख्या हिरव्या मुगाचं जे पीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे ना एक वेगळाच असा म्हणजे गावाकडे कशा पद्धतीने बनवली जाते ना अगदी त्याच पद्धतीने आपण ही dodakyachiamti बनवत आहोत.
ह्याच्यामध्ये तुरई.
पहा खूपच सुंदर होते ही dodakyachiamti. पहा आपण सोलून चिरून घेतलेले हे छान असे दोडके आपण फोडणीला घातलेले आहेत, ते चांगले परतले. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पहा गरम पाणी घातल्याच्या नंतर ही dodakyachiamti झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी ठेवून चांगली अशी दणदणीत एक 8 मिनिटं ही dodakyachiamti शिजून द्यायची आहे. 8 मिनिटानंतर ह्या तुरईच्या आमटीवरचंच म्हणजे दोडक्याच्या आमटीवरची झाकण काढायची. पहा दणदणीत असं हे 8 मिनिटानंतर आपली ही तुरईची आमटी म्हणजेच dodakyachiamti चांगली अशी दणदणीत उकळी आलेली आहे, छान अशी शिजलेली आहे ही आमटी. तर पहा आता आपण ह्याच्यामध्ये ना आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालायची आणि पुन्हा ही आमटी थोडा वेळ अशी हलवून घ्यायची पळीनी, एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून ही तुरईची आमटी म्हणजेच दोडक्याची आमटी थोडीशी दणदणीत अजून उकळी येऊन द्यायची. म्हणजे आपण आता हळद घातलेली आहे ना ती थोडीशी हळद शिजली पाहिजेत. पहा त्यासाठी 2 ते 3 मिनिटंच याच्यावरती झाकण ठेवायचं. पहा 2 ते 3 मिनिटानंतर आपण ह्या तुरईच्या म्हणजे दोडक्याच्याच आमटीवरचं झाकण काढलेलं आहे. मस्त अशी आपली गावाकडच्या पद्धतीने ही तुरईचीच म्हणजे दोडक्याची आमटी आपली तयार झालेली आहे. आता ह्याच्यावरती आहे ना आपल्याला छान असं ओलं खोबरं पेरायचं आहे. पहा सुकं खोबरं जरी असेल ना तर सुकं खोबरं जरी किसून याच्यावरती घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता माझ्याकडे ओलं खोबऱ्याचा चव होता म्हणून मी ओलं खोबरं घातलेलं आहे. हिला ओलं खोबरं घातल्याच्या नंतर फक्त 1च मिनिटं हिला उकळी येऊन द्यायची. आता गॅस बंद करायचा. 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं. सर्व करताना ह्याच्यावरचं झाकण काढायचं आणि छान मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने बनवलेली ही आपण तुरई म्हणजेच dodakyachiamti आपली सर्व करायची आहे. पहा खूपच उत्कृष्ट अशी गावाकडच्या पद्धतीने ही तुरईची म्हणजेच dodakyachiamti होते, खूप सुंदर होते ही. कोणाकोणाकडे अशा पद्धतीने ही तुरईची म्हणजे dodakyachiamti बनवली जाते मला कमेंट करून नक्की कळवा. तर पहा yt फॅमिली, मस्त चमचमीत झणझणीत अशी आपण गावाकडील पद्धतीने तुरईचीच म्हणजे दोडक्याची छान अशी आमटी बनवलेली आहे आणि तसेच झणझणीत मस्त चमचमीत अशी ही दोडक्याच्या सालीची चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला रोजच्या रोज असा प्रश्न पडत असेल की आज जेवणामध्ये काय बनवावं, तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन
तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्याचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.